हाय, नमस्कार. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ खूप छान आहे, पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. काल खूपच पाऊस पडला होता, पण दवाखान्यात गेली होती, त्यासाठी काही शूट केलं नाही मी पावसाचं. पण आजचं वातावरण बघा, आज परत ऊन पडायला लागले. चला, मी आज बनवणार आहे इथं छोले भटुरे. तर त्यासाठी मी एक वाटी छोले घेतले आहे. तर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मी. जास्त गरम नाही करायचं आहे पाणी, थोडं कोमटच राहू द्यायचं आहे. तर आपल्याला इथं हे छोले टाकायचे आहे पाण्यामध्ये, रात्रभर पाण्यातच राहू द्यायचे. मी आता इथं टाकलेले, तर प्लेट झाकून द्यायची आपल्याला इथं. आता मी इथं प्लेट झाकून दिलेली. चला, आता छोले भटुरेचे साहित्य आपल्याला इथं तयार करायचं आहे. मी आता इथं दोन कांदे कापले, एक टमाटा कापला आहे, दोन शिमला मिरच्या कापल्या आहे. तर याचा आता आपल्याला अद्रक, लसूण, जिरं सर्व काही साहित्य इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहे. तर चला, आता मिक्सर लावते आणि याचं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं बारीकच वाटायचं आहे आपल्याला हे आणि पटकन वाटलं पण जातं. चला, आता याचं वाटण केलेलं आहे मी. साईडला ठेवते. आता मी इथं हे चणे धुवून घेते, छोले धुवून घेते मी इथं. स्वच्छ पाण्याने मस्त धुवून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला इथं निथळायला ठेवायचे. चला, आता साईडला निथळायला ठेवते. मी आता इथं गॅस पेटवून कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये दोन पळ्या तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथं हा मसाला मस्त परतून घ्यायचा आहे. आधी मी थोडंसं जिरं टाकलेलं आहे इथं, त्यानंतर थोडीशी राई टाकायची आहे.
थोडा हिंग टाकलेला आहे मी. त्यानंतर आपण जी पेस्ट केली ना, ती इथं आपल्याला टाकायची. 2 ते 3 लाल मिरच्या टाकायच्या आहे. त्यानंतर ही पेस्ट टाकायची आहे आपल्याला आणि पेस्ट छान मस्त असं परतून घ्यायची. पूर्णपणे मॅश होत नाही तोपर्यंत छान मस्त असं परतून घ्यायची. 5 ते 6 मिनटं परतवतच राहायचं आहे. चल, आपलं हे बॅटर छान मस्त असं परतवलं गेलेलं आहे. आता आपल्याला इथं थोडी चटणी, हळद, सर्व काय बाकीचं राहिलं साहित्य टाकायचं आहे याच्यामध्ये. तर आधी तर 1 चम्मच चटणी टाकते मी. 1 चम्मच तिखट चटणी, 1 चम्मच फिक्कट चटणी. तर 2 चम्मच चटणी मी इथं टाकलेली. थोडासा गरम मसाला टाकलेला आहे मी घरचा. छोलेंचा मसाला न होता म्हणून मी घरचाच मसाला टाकला. तर थोडीशी हळद पण टाकलेली मी इथं. हे पण छान मस्त असं मिक्स करून घ्यायचे, मस्त परतून घ्यायचं आहे. असं 5 मिनटं परतवतच राहायचे. त्यानंतर आपल्याला इथं छोले टाकायचे. शिजवले नाही मी आधी, डायरेक्टच टाकते, कारण की लवकर शिजतात ते, म्हणून डायरेक्ट टाकते मी. त्याआधी थोडंसं मीठ चवीनुसार. ते पण छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. चला, आता मी इथं छोले टाकते. ते पूर्णपणे असं मिक्स करून घ्यायचं आहे.
चला, आपले छोले आता इथं छान मस्त मिक्स झालेले. आता इथं 2 ग्लास पाणी टाकायचे आहे आपल्याला, कारण की छोले शिजायला पाणी लागेल, त्यासाठी 2 ग्लास पाणी मी इथं टाकलेलं आहे. तर चला, आता छान मस्त असं मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यावर आपल्याला इथं आता 15 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे, कारण 15 मिनिटामध्ये परफेक्ट आपले छोले शिजून जातात. तर चला, आता मी इथं झाकण ठेवते, 15 मिनटं आपण वेट करू. चला, आता इथं भटुरेचं पीठ मळून घेतलेलं आहे मी आटा मेकरमध्येच. तर आपल्याला असे भटुरे लाटून घ्यायचे.